अख्ख्या देशाचं लक्ष आहे ना ते गावावर आहे. ह्याचं कारण आहे की मानकरवाडी गावातून ईव्हीएमच्या विरुद्ध एक ठिणगी पेटली आणि ते ठिणगीचं रूपांतर आता मोठ्या प्रमाणात होईल का नाही ही शंका आहे. परंतु ह्या गावातील लोक ठाम आहेत की जोपर्यंत बॅलेट पेपरवर मतदान होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालू राहणार आहे. आपल्या बरोबर आहेत दगडू मार्कड, बरोबर आहे. गे पंधरा वर्ष सरपंच होते बघा ते, पंधरा वर्ष, किती वर्ष सरपंच होते? पंधरा वर्ष सरपंच,
आणि ऐंशी आठ वर्ष झाले ती इंदिरा गांधी बसलं होतो आणि पहिलं शिकवायला मत लावत होते, फुलीवर मारायचा टेबलावर.
बरोबर आहे. पण आता आता राम सातपुतेंना मतदान तुमच्या गावात जास्त झालंय आणि तुम्ही सांगता ईव्हीएमच्या मशीन.
पैसे दिल्यावर ती काय मला म्हणली तुझी पार्टी तिकडं आहे, तिकडे जा तिकडे जा, इथं उभा राहू नको.
हम्म हम्म
पैसे घेतलेली पार्टी म्हणली तिकडे जा तिकडे जा.
नाही नाही, लोक लोक उत्तमराव जानकरला मानणारे आहेत का गावात?
हाय ते की आता गावात आता जातीचाच धडगर आहे, धडगरला धडगर मागत आहे का?
पण समोर समोर पण धनगरच आहेत ना.
त्यांना सातपुत्या लागायचा होता पैसे खायला. मी सातपुत्याला वार्षिक मिटिंगला गेलो कारखान्याच्या, ऐका, कारखान्याच्या मिटिंगला गेलो वार्षिक मिटिंगला, ऐका, मग वार्षिक मिटिंगला गेल्यावर सातपुत्याला म्हणलं का बाळमामासाठी जागा केलाय, आमची मेंढरे ही बसते तिथं एक आम्हाला एक देवाळ बांधून दे.
पण बाबा ऐका की, बर बर बोला. हम्म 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 बोला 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 बोला. हा हम्म
त्याला मीटिंग मधनं उठवून गेट हाऊसला आणलाय, बोलवा इथं.
हम्म
गेट हाऊसला म्हणला होय, आणि काय द्यायला या टोक टाकण्याची पैसे दिलं.
हम्म नाही नाही, पण ऐका की ते त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की बा एकवीस बावीस काय कोटी निधी मी गावाला दिला आणि त्याच्यामुळे लोकांनी मला मत
हा मग गावात दावा काम केलं, निधी दिलेली, निधी दिली ना, रस्ता केलेला जावा, कुठं मंडप टाकल्याला जावा, कुठं काय केल्याला जावा,
हम्म
मंडप जावा.
दिला म्हणजे त्यानं घेतला चार बंगलं.
हम्म
हा, आणि चार बंगलं घेऊन आमच्या जायला घोडा लावतोय, आणि कशाच काय आहे?
नाही नाही, ऐका की एक आपण आपण चर्चा ही संवैधानिक पद्धतीने करू. ऐका, विषय असा आहे की बॅलेट पेपरवर मतदान व्हावं म्हणून तुमचा संघर्ष आहे, बरोबर?
हो हो हो, म्हणजे आम्हाला आमची हक्काची किती आहे ती आणि बिगर हक्काची किती आहे त्यासाठी आम्ही म्हणतोय आमचं हक्कानं मत हो,
हम्म हम्म आता
तपासायचंय.
तपासायचं आहे आम्हाला.
गावाची लोकसंख्या किती आहे इथं?
आता मला काय, मी अंगठा बहादूर आहे, अहो होतो मग काय अंगठावाल्यालाच केला ते इंदिरा गांधीचे मत होते तेव्हा.
आपण सरपंच होता की तुम्ही? बर किती आहे बर किती आहे मित्र गावाची लोकसंख्या?
एक साडेचार हजार लोकसंख्या आहे आता मारकडवाडी गावची, त्यात अजून काय वाढले असतील गाव.
मारकडवाडीची? हा, मतदान किती आहे?
मतदान अडीच हजार मतदान आहे.
मतदान अडीच हजार अडीच हजार मतदान आहे म्हणते ती.
हा हो, आवाज मग पहिल्यापासून जाणकार ह्याला मोहिते पाटलालाच मतदान पेटीवरच गच भरत होते.
किती मतदान होईल उत्तमरावांना बॅलेट पेपर? पण तुमची लोक म्हणतात हे आमचं अख्खं गाव.
आता ते मोहिते पाटला वाज गहा गहा झाला म्हणून मतदान गेलं.
ऐका की तुमचे विरोधक असं म्हणताय
हो, आणि बाळदादा म्हणतो होता लाखानं जानकर निवडल, लाखानं जानकर निवडल, तुम्ही गप बसा.
हो, पण या पेटीमुळेच गोळ झाला.
आ
हा,
पेटीतच गोळ झाल्यामुळेच म- मतदान तेवढं कमी वाटत.
एक मत इकडं हल्लं की दोन मत तिकडं पडायची, कशाचं मतदान आहे बटन मारल्यावर?
पण ऐका की विरोधक असं म्हणतात हे अख्खं गावच मोहिते, ऐका तरी दोन मोहिते
विरोध कोण आहे?
ते काय म्हणते ते?
पाटलांच्या विरोधात गाव आहे असं म्हणतात, त्यामुळं उत्तमराव जानकर तिकडे गेल्यामुळे लोकांनी मतदान केलं नाही.
अहो तुम्ही मला आता पाचशे, आता तुम्ही मला पाचशे दिलं की मी तुम्हालाच गोमट म्हणणार का नाही? का नाही असं लबाडी कसं करता येईल का तुम्ही?
हम्म हम्म हम्म
तुम्हाला पाचशे दिलं की तुम्ही म्हणणार मार्कड चांगला, आणि मार्कडानं काठी घातली की लय कडू.
हम्म. हम्म, हम्म.
का रे, खरं बोला की वयस जातीच
मग एकंदरीत एकंदरीत जी मशीन आहे त्या मशीनीमध्ये गडबड वाटते.
गडबड नव्ह.
पाच
या या खाल्लं की दोनशे का तिकडे पडायचं.
आज पवार साहेब आलते, पवार साहेबांनी सांगितलं आम्ही संसदेत सुद्धा त्याचा आवाज उठवणार आहे. कुठंतरी आता ह्यातनं मार्ग निघेल असं वाटतंय का?
हो, वाटलं नाही तर नाही वाटलं तर आमच्या गावाची मतच घ्यायची बुडवा, मतच घेत जाऊ नका आमच्या गावाची.
हम्म. हम्म.
बहिष्कार बहिष्कार.
मोहित बहिष्कार टाका आम्हाला गावाला.
बहिष्कार
बर.
काय?
हो, काय करायचं आहे? आम्ही पहिल्यापासून मोहिते पाटील, शंकररावपासून मोहिते पाटील दिला, इंदिरा गांधींना का कन्या गोहऱ्या खाऊन दुष्काळ जगिवलं, तिला गोळ्या घालून मारला ह्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
सातपुत्याला मग ह्याला त्या मुंड्याला मारला, चांगला शेतकऱ्याची बाजू धरीत होता.
हम्म.
ही असली चांगली माणसं मोहरच येऊन दिला ती महाराजांनी जा तिकडेच मारून टाकते ती.
हम्म. एकंदरीत गडबड आहे म्हणायचं,
मग
एकंदरीत पेटीत
मतदानात गडबड आहे म्हणायचं.
काय आहे, हाय हाय गडबड काय नाही कशी.
मतदानात आहे.
बर, काय नाव आहे एकदा परत एकदा सांगा.
दगडू पाडाची
दगडू पाराजी.
किती वर्ष तुम्ही सरपंच होता?
मार्कड पंधरा वर्ष होतो मी.
दगडू मारकड नावाचे हे गृहस्थ आहेत, वयोवृद्ध आहेत. त्यांनी खदखद आहे ना त्यांच्या भाषेत अगदी रोखठोक स्वरूपात त्यांनी मांडून दि- दिलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मशनीत गडबडच आहे आणि म्हणून कुठंतरी हा उद्रेक आहे, ते गावातला उद्रेक बाहेर येतोय आणि बॅलेट पेपरवर त्यांचं मतदानच व्हायला पाहिजे असंच त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आपण जर पाहिलं तर हे जे गाव आहे ना, हे गाव महाराष्ट्राच्या भारताच्या नकाशावर सध्या आ- अग्रेसर होत आहे, चर्चेचं होत आहे. ते पण ईव्हीएमच्या हटावच्या मोहिमेमध्ये इथूनच ठिणगी पडली असं काय म्हणता सा- म्हणजे अ, नाकारता येत नाही. आणि येणाऱ्या काळात ह्यामध्ये कशा घडामोडी घडणार आहेत कशा नाही ह्याच्यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे. तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.